कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. आजच्या कार्यक्रमाची गर्दी पाहून आता मराठी भाषा भविष्यात जिवंत राहणारच याची खात्री पटली असल्याचं मत कोकण मराठी साहित्य परिषदेच्या केंद्रीय अध्यक्षा नमिता कीर यांनी व्यक्त केलं आहे.
आजचा दिवस सगळ्यांनीच सांगितले मराठी भाषा दिन आहे आणि ज्याला आज एक सुंदर अशी किनार लागलेली आहे ती म्हणजे अभिजात भाषेची. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचा हा पहिला कार्यक्रम आहे आणि आपल्या सगळ्यांची उपस्थिती बघून मला असं वाटलं की प्रत्येकाच्या मराठी मनात मराठी आहे. भले आपण ती मराठी व्यवहारात वापरत नाही आहोत किंवा आपण थोडंसं या मराठीपासून दूर गेलो असलो तरी सुद्धा आज तुमची सगळी उपस्थिती बघितल्यावर आणि तुमचा प्रतिसाद बघितल्यावर वाटलं मराठी भविष्यात जिवंत नव्हे तर अधिक तिचा विकसित ती होणार आहे याची मला खात्री आहे. गेली अनेक वर्ष मी साहित्य संस्थेमध्ये काम करते, म्हणजे पंचवीसहून अधिक वर्ष होत गेली आणि ही जी अभिजात भाषेची चळवळ होती या चळवळीमध्ये सुद्धा माझा सक्रिय सहभाग होता. त्यामुळे त्यामुळे ज्या वेळेला भाषेला अभिजात दर्जा मिळाला तेव्हा माझ्यासारख्या अनेक साहित्य संस्थांना अतिशय आनंद झाला. कसं असतं की शिक्षणातनं मराठी थोडी दूर जात होती, खरं आहे. लिखाणातून आणि वाचनातूनही थोडीशी ती दूर जात चालली होती, ही वस्तुस्थिती होती. आणि परत आपल्या मातृभाषेकडे या सगळ्यांना वळवायचं होतं आणि हे वळवणं जिकिरीचं काम होतं. मराठी भाषा जिथपर्यंत तिला राजभाषेचा दर्जा मिळत नव्हता, अभिजित भाषेचा दर्जा मिळत नव्हता, तिथपर्यंत ज्याला म्हणतात ना, आपण नेहमी म्हणतो की सिद्ध व्हायला लागतं. प्रत्येक गोष्ट सिद्ध होते तेव्हा ती खरी वाटते आणि ती लोक आपलीशी करतात, ते तीच गोष्ट मराठीच्या बाबतीत झाली. आणि म्हणून आज सगळ्यांना वाटते माझी मराठी की आणि त्या भावनेतून आज आपण सगळे एकत्र आलो. इथे एका गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करते, म्हणजे ही गोष्ट सहज झालेली नाही. केंद्र शासन, राज्य शासन यांनी ह्यामध्ये पुढाकार घेऊन आपल्याला हा अभिजात भाषेचा दर्जा दिलाय आणि म्हणून त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करते. महाराष्ट्रातली जवळजवळ एकवीसहून अधिक साहित्य संस्था साहित्य संस्था कधी एकत्र येत नाही तर त्यांचे मतभेद असतात, त्यांनी एकत्र येऊन आंदोलन करून त्यांच्यासाठी आधार धरला म्हणून त्यांच्याबद्दल त्यांना धन्यवाद देते. आणि महत्वाची गोष्ट योगायोगाची पण चांगल्या योगाची गोष्ट अशी आहे की आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, आपले आमदार आणि मराठी भाषेचे मंत्री माननीय उदयजी सामंत यांनी यासाठी भरपूर असं अथक असे प्रयत्न घेतलेले.
एक गोष्ट मी इथे आवर्जून सांगेन की गेली अनेक वर्ष ते आमच्या साहित्य, कुठल्याही साहित्याच्या उपक्रमावर, केवळ आमच्या संस्थेच्या नव्हे तर साहित्यिक उपक्रमांच्या मागे ते नेहमी असतात. त्यांना आवड आहे आणि त्यांना त्याची जाणीव आहे की साहित्य संस्थांचं काम हे वेगळं आहे आणि ते ते नेमाने करतायत. त्यांच्याबद्दलही धन्यवाद देते, कृतज्ञता व्यक्त करते. आज ज्ञानपीठ पुरस्कार विजेते वगैरे यांच्यापेक्षा आपल्या मनामनामध्ये ज्यांनी आपलं कवी म्हणून स्थान निर्माण केलं आहे ते कवी कुसुमाग्रज यांची एकशे तेरावी जयंती. कुसुमाग्रजांनी मराठी भाषेबद्दल खूप लिहिले आहे. त्यांना मराठी ही राजभाषा व्हावी हा त्यांचा
मराठी भाषा दिनाचं औचित्य साधून रत्नागिरी येथील विदा सावरकर नाट्यगृहात आयोजित कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून करण्यात आली.
अज्ञान, अंधकार, अंधश्रद्धा या सगळ्यांचा जो अंधार आहे तो या दीपप्रज्वलनाने दूर व्हावा यासाठी हे दीपप्रज्वलन या ठिकाणी संपन्न होत आहे. सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याची, कीर मिळवण्याची परंपरा सातत्याने कोकण मराठी साहित्य परिषदेच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांसाठी खूपच आशादायक असते. तब्बल पासष्ट शाखांचा कार्यभार रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पालघर आणि मुंबई, नवी मुंबई माहिती आहे की अनेक वर्षांची परंपरा असलेली ही मराठी भाषा आहे. मराठी भाषेचा हा सन्मानाचा दिवस आणि आपण सगळेजण त्या सन्मानाचे वाटेकरी आहोत, आपण सगळेजण त्या सन्मानाचे सहभागी साक्षीदार आहोत, याचा आपल्या सर्वांना सुद्धा खूप अभिमान वाटत आहे. या
मराठी भाषा दिनाच्या पार्श्वभूमीवर आयोजित कार्यक्रमात रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन तथा प्रसिद्ध लेखक डॉक्टर तानाजीराव चोरगेंसह अनेक कवी, लेखक आणि साहित्यिकांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला रत्नागिरीकर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कविता आणि गाणी, पोवाडे प्रसिद्ध आहेत आणि त्या माध्यमातून प्रबोधन करण्यात सर अग्रेसर असतात. त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन आहे. यानंतर राजापूर ग्रामीण साहित्य संमेलन भरवण्यामध्ये माननीय सावंत सावंत सर यांचा वर्गे साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान होत आहे. साक्षीदार होत आहोत की जो मागील अनेक वर्षापासूनचा अभिजात भाषेचा लढा आपले मराठी भाषिक सर्व साहित्यिक सर्व भाषाप्रेमी लढत होते, त्या लढ्याला यावर्षी यश आलं आणि मराठी ही अभिजात भाषा झाली आणि त्या प्रसंगी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. म्हणून आपण सर्वजण या निमित्ताने भाग्यवान आहोत असं म्हणायला हरकत नाही. धर्तीवर आधारित, पर्यावरणपूरक आणि विज्ञानावर आधारित अनेक पुस्तकं सरांची प्रकाशित आहेत. अत्यंत सूत्रबद्ध पद्धतीने लेखन करत असताना सर्वसामान्यांच्या भावना त्या लेखनाच्या माध्यमातून प्रदर्शित करण्यामध्ये सर अग्रेसर असतात. सर, आपल्या कार्याला आमच्याकडून सलाम आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. यानंतर गोगटे जोगळेकर कॉलेजचे माजी प्राचार्य डॉक्टर कोकण मराठी साहित्य परिषदेत विविध प्रकारचे लेखन करत असताना वाटेकर सर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. यानंतर लांजा येथील बबन धनावडे, जोरदार टाळ्या वाजवून सरांचं अभिनंदन करायचं. माननीय लाड सर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. माधव गवाणकर यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत, दापोलीचे आले. यानंतर या कार्यक्रमाच्या प्रसंगी मंचावरती उपस्थित साहित्यिक आमचे मित्र धीरज वाटेकर यांचा या ठिकाणी सन्मान.
मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं रत्नागिरी शहरात ग्रंथदिंडी काढण्यात आली होती. त्यामध्ये शिक्षक आणि शालेय विद्यार्थी सहभागी झाले होते. महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.